मुंबईच्या पाणी प्रश्नावरून शिवसेना आक्रमक, प्रत्येक वॉर्डमध्ये मोर्चा काढून जाब विचारण्याचा आदित्य ठाकरेंचा इशारा. देशाची आर्थिक राजधानी समजली जाणाऱ्या मुंबईतील पाणी प्रश्न आता दिवसेंदिवस अधिक चिघळतच चालला आहे. ऐन उन्हाळ्यात जेव्हा पाण्याची सर्वाधिक गरज असते, अशावेळी टँकर चालकांचा संप सुरू आहे. आदित्य ठाकरेंनी शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांची रविवारी तातडीनं बैठक घेतली आणि या प्रश्नावर आक्रमक होण्याचे निर्देश दिले. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना आदित्य ठाकरे म्हणाले की मुंबईतील पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे, त्यामुळे सामाजिक दरी निर्माण झाली आहे. याबाबत देण्यात आलेली अठ्ठेचाळीस तासांची मुदत आता संपत आली, त्यामुळे आता आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये मोर्चा काढून प्रशासनाला जाब विचारणार असा इशारा आदित्य ठाकरे यांनी यावेळी दिला आहे. या बैठकीत मुंबईच्या विविध ज्वलंत समस्यांवर चर्चा करण्यात आली. पाणी प्रश्न, रस्त्यांवरील खड्डे, नाले सफाई या संदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीला आमदार मनोज जामसुतकर, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, मुंबईतील विभाग प्रमुख आणि इतर महत्त्वपूर्ण पदाधिकारी उपस्थित होते. आदित्य पुढे म्हणाले की टँकर चालकांच्या संपामुळे मुंबईकरांना मोठा फटका बसतो आहे. संपावर जाण्यापूर्वी टँकर असोसिएशनने एक आठवड्याची नोटीस प्रशासनाला दिली होती, मात्र त्याची कोणतीही दखल घेण्यात आलेली नाही. नोटीस दिल्यानंतर सरकारने कोणतीही कार्यवाही केली नाही, अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
आज आमचे सगळे शिवसेनेचे स्थानिक मुंबईतले जे नेते आहेत, उपनेते, विभाग प्रमुख, पदाधिकारी, युवासेना वगैरे सगळ्यांची महिला आघाडी ही बैठक झाली. एकंदर आपण पाहतोय गेल्या सहा सात महिन्यांमध्ये आम्ही मुंबईच्या पाण्याच्या प्रश्नाबद्दल अनेकदा विषय घेतलेला आहे. मग कुठे गढूळ पाणी असेल, कुठे पाण्याचा दाब कमी असेल आणि आता उन्हाळ्यात साधारणपणे आपण पाहतोय संप जो पुकारलाय तो टँकर असोसिएशनने पुकारलाय. आता मुद्दा असा झालाय की हा टँकर असोसिएशनचा संप त्यांनी एक आठवड्याची नोटीस देऊन देखील सरकार काही हललं नव्हतं. मुंबई महानगरपालिकेमध्ये जे प्रशासक आहेत ते मुख्यमंत्र्यांच्याच आदेशावर चालतात आणि मुख्यमंत्र्यांनी अजूनही मुंबईची एवढी हत्या होते, आर्थिक हत्या होते, तरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष न देण्याच्या मला वाटतं ह्याच्यापेक्षा अजून दुर्दैव कुठचं नसेल. मी अठ्ठेचाळीस तासाची जी डेडलाईन दिली होती ह्या संपात तोडगा काढण्यासाठी ती आता संपत आलेली आहे आणि ह्या आठवड्यात अनेक वॉर्ड्समध्ये, मला वाटतं प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि सगळे नागरिक हे वॉर्ड ऑफिसरवर मोर्चा काढून जाब विचारणार की तुम्ही या पाण्याचा तोडगा काढला का नाही, या समस्येचा तोडगा काढला का नाही.
बीएमसीने जरी पंधरा जून पर्यंत जी स्टे स्टे दिला आहे या नोटिसीवर, तरी तोडगा सुटेल असं वाटतंय? कारण का वॉटर टँकर असोसिएशन आग्रही की आपल्या मागण्या मान्य झाल्या.
नक्कीच, कारण तुम्ही बघा ह्या मागण्या गेले खरं तर दोन तीन वर्ष ते मा-, मागत होते. आमचं सरकार असताना केंद्र सरकारने ही नियमावली लावली होती, तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही लागू करणार नाही, कारण काही काही शहरांमध्ये ही लागू होऊ शकते, पण काही बेसिक ज्या गोष्टी आहेत, ज्या प्रॅक्टिकल मागण्या आहेत, त्या मला वाटतं केंद्र सरकारने ऐकून बदलायला पाहिजेत. पण मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून बी एस टीचे हाल, मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून कचरा कर लावणं, मुंबईची आर्थिक हत्या होते म्हणून पाण्याचं समस्या निर्माण करणं आणि ह्याच्यात भाजपा जे आनंद घेत आहे, आसुडी आनंद जो घेत आहे, त्याला कुठे ना कुठेतरी आता रोखायला लागणार.
पाणी बंद.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.